हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. जेवण चाललंय जेवण.
जेवायला या मामानो.
मामानं मावशांना जेवायला या.
शिवण्याला जेवायचं नाही शिवण्याला. तर आज आमच्या भावा बहिणीने काय काय खाल्लं तुमच्या पूनमताईच्या घरचा आजचा बेत पुरींनी बनवलेला आहे. आपलं लोणचं बी लय भारी झालंय.
हम्म.
अगं बाय, काय काय बेत आहे. लिंबू मिरची केली होती पियानं, लोणचं. तर शिवण्या काय जेवत नाही, आम्ही तिघी जेवतो या. हा पूर्वा, पिया आणि मी. एक नंबर डाळ बनवली, डाळ मुगाची डाळ कांदा. कसा लागतो
लय भारी लागतं.
दाखवते तुम्हाला कसं काय ते. एकच नंबर बनवलेला आहे. ए चल की जेवाय.
मम्मी, हरभरा हरभराचं काय ग?
पाण्याची बाटली आहे ठेवली आणून. लोणचं कसं काय झालंय?
भारी.
हे काय डाळ कांदा अपूर्वाने बनवलाय मुगाच्या डाळीचा
ये जेवाय.
चपाती. लोणचं बघू, हे आपण केलेलं घरचं लोणचं आहे.
तुम्हाला पुरी फुलाची शेंगाची.
हम्म लय आंबाट शिंबाट लागतंय आंबाट.
तिखट झालंय ना ग मम्मी?
काय कालवण ना? हा नाही चांगलं झालंय.
बया, दोन घास खाल्लं की ढेकूर का म्हणा आला.
पाणी पाणी
हम्म?
दोन.
बरं वाटतंय आता
वाटतं थोडं थोडं.
तुला? बरं वाटतंय का?
बरं वाटतंय
हम्म.
वाटतंय.
आ. अरे अरे अरे, तिला आहे, ह्यांना आहे ना टीव्ही बघतच जेवण करायचं होतं, पण मी डाटा जोडला नाही टीव्हीला. होय, चपाती चपातीच्या रोट्या खात असते. मला रोट्या आवडतात खायला. एक नंबर अशा रोट्या लागतात त्या खायला. पोरी आहेत म्हणून तरी वास तुकडा घालते त्या पोटाला, नाही तर जेवणावर लक्ष देत नाही म्हणून. त्यांना माहिती होय.
हो.
जेवणावर लक्ष देते का?
होय.
हा,
नाही.
लिंबू मिरची नाही खाल्ली का? लोणचं भाताबरोबरच मी खाते, तसं नाही खात.
पोरी खाते त्या लोणचं कोरडं पण खाते त्या.
धर मम्मी, एवढं राहिले का?
मिरची नको.
चांगले आहे.
मला दोन मिरची. डोक्यात टेन्शन असलं ना, भाकर जास्त जास्त कमी खाते मी. गपा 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 गपा. चपाती या रोटी आहे का? हो,
काय?
रोटी असली तरी हिच्यापाशी, शिवण्यापाशी.
मोठी नाही मम्मी, चपाती आहे. ते तेल लावले चपाती टोमेला.
आण ग. हम्म. ताट आण ग.
बाटली दे, बाटली दे. झालं का जेवण? हम्म?
झालं.
का जेवण झालं तुझं? का
झालं.
काय होतंय?
तिखट लागलं.
तोच केलंय कालवण. तू म्हणा तो सांगितलंय, तो सांगितलंय.
हा हा. वरती जाऊन तू जेवढा मसाला टाकायला सांगितलं तेवढा टाकला मी. एकच चमचा टाकायला पाहिजे.
किती टाकलं तुम्ही?
दे.
मिरची चटणी.
हम्म.
मी तर एक बी टाकला.
अर्धा टाक.
लोणचं पण नाही तिखट लागत खा. मी खाते तसं.
भारी झालं जेवण, लय छान झालं जेवण, एकदम भारी. हा, सर्दी झाली, खोकला येतोय जरा. झणझण तिखट खाल्लं ना की मग जरा जिभेची हाडहाडी फिटते. म्हणूनच झणझणीत कालवण करायला लावलं होतं अपूर्वाला. तिथं लोणचंच खाऊ खाऊ जाम झाली नुसती पोरगी बघा.
तिखट लय लागतंय.
हा,
तिखट लागतंय.
लोणचं खा, लोणचं द्यायला. जेवण टीव्ही बघायला लागल्यात आता. टीव्ही लावलं मालिका.
तू डायमंड को बचाने खातिर ना जुगाड़ में रही है।
ही काय एक झोपली इकडं.
बात को समझने का कोशिश कीजिए वकील साहब.
हा,
पेपर लीक हुआ है, वो भी बारहवीं बोर्ड का पेपर.
कोणचं लावलं?
ये कोई ऐसा वैसा मामला नहीं है, स्टेट लेवल का मैटर है,
काय माहित का येड्यावानी नुसतं बघत.
भागोवाली
हा,
हमें ऊपर तक जवाब देना पड़ेगा.
भागोवाली.
भागोवाली.
क्या समझने की कोशिश करिए सिंह साहब?
अरे यही कि डायमंड का छूटना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है, असंभव.
दुसरी कुठे गेली बघ, तिला हाक मार ग जा.
दरोगा जी, असंभव जैसा शब्द कुछ नहीं है।
काल त्या पोराने सारी टुप्पू दिली होती कसली काय ना औषधाची तिच्या हातावरून.
अब देखिए, ये धारा दफा है ना, ये कागजी घोड़े हैं, ये तो आप भी समझते हैं, और इन कागजी घोड़ों की लगाम आपके हाथ में है।
जा हाक मार लवकर, उठ. लेकरं खेळतात पण गुणाने नाही. दुष्काळात काहीतरी तेरावा महिना वाढवायचं चालतं या.
अब जैसा चाहिए वैसा दौड़ा लीजिए।
काल कसली काय ना औषधाची टुपच दिली पोरीच्या हातावरून.
आपका सही रहे वकील साहब. देखिए, ये फर्रुखाबाद का केस है और ये रहे फर्रुखाबाद के इंस्पेक्टर साहब.
चल लवकर इकडे या.
अरे दरोगा जी, कैसी बातें कर रहे हैं आप? अरे हमको मालूम है, आपको मालूम है, और ज्यादा से ज्यादा इन दरोगा जी को पता है, और स्टेट और
आली का? का येऊ तुझ्याकड?
तिकडे का
अदालत को थोड़ी मालूम है कि सारे सबूत हमारे देखिए,
हा आली होय.
ऐसा कोई काम कीजिए जिसमें
म्हणलं गेली काय मग कुठं हिंडायला.
काहीतरी कॉबरा भरलाय
आपका भी फायदा हो और हमारा भी फायदा हो.
काय
काय
अरे यही कहीं ऑन the
कुठं काय?
तिने
स्पॉट फैसला कर दीजिए, आपका भी फायदा और हमारा भी फायदा.
मग तिने असं केलं
समझ रहे हैं ना इंस्पेक्टर जी?
काय बाबा.
ठीक है,
बस खाली. डाटा रे नेटवर्क नसल्यामुळे डाटा कनेक्ट व्हायना टीव्हीला.
सांगणार काय मध्ये येऊन बसला.
म्हणलं मालिका फिलिका बघत बसावं एखादी, तेवढंच मन इरगाळून जात ना, म्हणून डाटा जोडला होता. पण ती रे
डाटा जोडल्यावर काय किती बघत
ठीक है वकील आपको जो कुछ भी देना है आप इंस्पेक्टर साहब को दे दीजिए, हमें देने का कोई जरूरत नहीं।
रेंज नाही ना, त्याच्यामुळं ती कनेक्ट व्हायला जरा प्रॉब्लेम येतो या.
वकील साहब तो हमारे ससुर का केस लड़ ही रहे हैं, ये क्या कम है?
रेंज लागती फुल.
बहुत बहुत धन्यवाद इंस्पेक्टर सिंह, और आपका भी बहुत बहुत शुक्रिया।
दहावी आहे दहावी.
लेकिन एक प्रॉब्लम, डायमंड के साथ साथ हमको
अभ्यास वगैरे काय आहे का नाही? हा सांगितलं नाही का?
गुड्डू शुक्ला को भी छोड़ना पड़ेगा।
हा सांग.
सांगितलं नाही तर मास्तरला फोन करून विचारते की अभ्यास सांगितला नाही का?
वो क्या है ना कि दोनों का केस तो सेम, और अगर गुड्डू जेल के अंदर
विचार की.
हा बर.
रहा तो फिर डायमंड को बाहर खतरा है।
खरंच काय सांगितलं?